आमच्या गावामध्ये पाण्याचे टाकीचे काम चालू आहेत. माननीय आमदार चौगुले साहेब यांच्या निधीतून 1 कोटी 20 लाख रुपयाचे मंजुरी मिळालेली आणि कामाला सुरुवातही झालेली आहे. आणि गावामध्ये नळाचे सुद्धा काम पाईपलाईनचे संपूर्ण झालेलं आहे. तरी आम्ही आमदार साहेबाचे आभारी आहोत. आमचा पुढच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा राहील.
बोरी गावामध्ये येण्या जाण्यासाठी रस्त्याची अडचण होती, तरीही आमदार साहेबाच्या निधीतून डांबरीकरणाचा निधी भेटला आणि आमच्या गावाला हा डांबरीकरणाचा रस्ता झाला. त्याबद्दल माननीय चौगुले साहेब, आमदार साहेबाचे धन्यवाद. व तसेच आमच्या गावातील सर्व मतदार ही आमदार चौगुले सरांच्या मागं भरभक्कम पाठिंबा देणार आहे.